Satara जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन महाराष्ट्र राज्य युवाशक्ती ग्रामविकास संघटनेच्या वतीनं सुरू करण्यात आलं आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष इम्रानभाई पठाण, जिल्हाध्यक्ष सुनील कदम यांनी दिली. महाराष्ट्र राज्य या ग्रामविकासाशी निगडीत काम करत असलेल्या संघटनेच्या वतीने दिनांक 6 जून रोजी संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्हा परिषद समोर आंदोलन करून ग्रामविकासांना बायोमेट्रिक प्रणाली लागू करावी अशा आशयाचं निवेदन संबंधितांना देण्यात आलं होतं. मंत्रालय स्तरावरून या मागणीची दखल घेऊन ग्रामविकास विभागाने दिनांक 24 रोजी सर्व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र काढून ग्रामविकासांना बायोमेट्रिक प्रणाली लागू करावी असं पत्र काढलं होतं. परंतु एक वर्ष पूर्ण होऊन देखील तरीही सातारा जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी यांनी ग्रामविकासांना सातारा जिल्ह्यात बायोमेट्रिक प्रणाली लागू केलेली दिसून येत नाही. म्हणजेच मंत्रालयीन आदेशाला कैराची टोपली दाखवण्याचं काम केलं आहे की काय असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच सदर आदेश होऊन एक वर्ष पूर्ण झाले आहे, तेव्हा वर्षपूर्तीच्या निमित्ताने झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी धरणे आंदोलन केलं जात आहे.
ग्रामविकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या योजना राबवते त्या योजना ह्या शेवटच्या माणसापर्यंत नेण्याची नैतिक जबाबदारी खरं तर ग्रामसेवकाची आहे. परंतु आजपर्यंत फक्त ग्रामसेवकांनी काही रुटीन त्यांची कामं वगळता शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा मात्र पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून, प्रचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोचतील यासाठी कधीही प्रयत्न केला नाही. राजकीय लोकांनी, कार्यकर्त्यांनी अर्ज घेऊन आल्यानंतर फक्त त्या अर्जावर सही करणे एवढंच काम आजपर्यंत ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. खरं तर शासनाचा त्यांच्याकडून अपेक्षा खूप आहेत, परंतु संघटित वर्ग असल्यामुळं अनेक कामकाज जाणीवपूर्वक टाळण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतो आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य जनतेची ससे ओलपट होताना दिसते आहे. ती जर टाळायची असेल तर खऱ्या अर्थाने ग्रामसेवकांनी, आम्ही ग्रामीण विभागातूनच आलेलो आहे आणि मला माझ्या जनतेचा विकास करण्यासाठी एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी गावात आहे आणि ही माझी जबाबदारी मी शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाईन यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे, पण ती होताना दिसत नाही. या प्रवृत्तीचा खरं तर आम्ही तीव्र निषेध करतो. इतकी चांगली जनतेची सेवा करण्याचा संधी ग्रामसेवक आणि ग्रामविस्तार अधिकाऱ्यांना मिळते, परंतु त्या संधीचं सोनं करताना दिसत नाहीत. ते त्यांनी करावं अशी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मागणी करून या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे.